या सर्वांनी लाईव्हला, आपला लाईव्ह चालू झालेला आहे, तर सर्वांनी या पटापट लाईव्हला. या सर्वांनी लवकर लवकर लाईव्हला. झाले का सर्वांचे जेवण? तर या लवकर लवकर मग लाईव्हला सगळ्यांनी. चला पटापट.
काय तिकून आल्यावर.
कुठल्या मंदिरात आहेत? दोनद, दोनद, दोनद खुर्द, दोनद मंदिर. बंडू दादा नमस्कार. झालंय का जेवण बंडू दादा तुमचं? बापरे, लय ऊन आहे इकडे. हे बघा, दोनदचं मंदिर आहे हे. यात्रा भरलेली आहे छोटीशी, जास्त नाही आहे, छोटीशी यात्रा भरलेली आहे. हे आमची दीदी, आमचं दादू. नमस्कार ताई, झालं का जेवण? झालं आत्ताच जेवण. हो का? आमचं पण आत्ताच झालंय जेवण. ते आले तुमचे दाजी गाडी घेऊन. आता गाडीवर बसायचं आहे आम्हाला. गाडीवर बसलं की सगळा हवेचाच आवाज येते. हे कुठल्या गावातील मंदिर आहे? दोनद, दोनद, दोनद गाव आहे. चला तर चाललो मग आम्ही आता आमच्या घरी. दोनद आहे मंदिर, दोनदचं आसरा माता, आसरा माताचं मंदिर आहे ते. लाईक करा सगळ्यांनी पटापट, ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी पटापट कमेंट करा सर्वांनी. वरती लई जण आहेत, पण सगळ्यांनी कमेंट करा.
नमस्कार जयश्री ताई, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. जयश्री ताई, जेवण झालंय का तुमचं? पडशील पुढं बघ. मी गाडी थोडी चालवत आहे पडायला. स्वामी दादा कुठे दौरा आहे वाटतं. हा, आज आम्ही मंदिरात गेलो होतो दर्शनाला स्वामी दादा. दर्शनाला आलेलो आहे. सगळ्यांनी लाईक करा. जेवण करत आहे की? हाव का, आमचं झालं. आम्ही मंदिरातच डब्बा आणला होता, मस्त जेवण केलं. एकच लाईक आहे, सगळ्यांनी लाईक करा. जेवण झालं का ताई? कुठे गेले दर्शनाला? हो, जेवण झालंय. हा कोमलताई, जेवण झालंय. आम्ही दोनोदला आलेलो आहे दर्शनाला. स्वामी दादा धन्यवाद. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटपट. एकच लाईक झालेले आहे. कुठे राहता ताई? विजय दादा, मी तालुका तेल्हारा, जिल्हा अकोलामध्ये राहते. शिवांशला बरं आहे का आता? हो हो, बरं आहे जयश्रीताई. चंदन दादा हाय. दुकान बंद आहे का? हो शुभम भाऊ, दुकान, शांताराम दादा, दुकान बंद आहे. सॉरी, लाईक केले आहे. ओके ओके, धन्यवाद. सर्वांनी लाईक करा पटापट. राजधानी सातारा, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सातारा. ओके ओके संगीता ताई. उन्हाने बघा कसा झाला चेहरा लाल झारा नुसता. बाई, काय ऊन आहे माय, लयच ऊन आहे. आता आबाळ आलं, लाल बुन चेहरा झाला नुसता. जेवण केलंस का ताई? लाईक केले. हाव सुनील दादा, आम्ही डब्बा आणला होता मंदिरात, मस्त जेवण केलंय आम्ही. लाईक केल्याबद्दल धन्यवाद सुनील दादा. सर्वांनी लाईक करा. 165 जण आहे आणि फक्त लाईक 3. पटापट लाईक करा ना सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा माझे कसे आहेत. तर आज मस्त मस्त मंदिरातले व्हिडिओ बनवलेले आहेत, तर सगळ्यांनी आवर्जून बघा व्हिडिओ. घरी जायला किती टाइम लागेल ताई तुम्हाला? हा, 2 तास लागतात मला घरी जायला, 2 तास. आताशी तर मंदिराच्या बाहेर निघालो आम्ही.
प्रकाश आबा, शिवांची काळजी घेव माय. हवं माय, शिवांश बरा आहे आता. आम्ही गोळ्या पण सोबतच आणल्या होत्या, गोळ्या पण दिल्या त्याला. आता देवाला गेलेलो. कोणत्या देवाचे मंदिर आहे? स्वामी दादा, दोनद आसरा माता. दोनदला गेलो होतो आम्ही आसरा माता जवळ. अविनाश दादा, मी आलो. या या या, स्वागत आहे तुमचं. शिल्पाताई, हाय शिल्पाताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. तीनच्या पुढे लाईक वाढवा रे देव हो, ओ देव हो, लाईक वाढवा रे सगळ्यांनी पटपट. नुसते शिशीवर बसू नका रे, लाईक करायला पैसे लागत नाही रे. ओळखलं का अविनाश दादा? अविनाश आर, अविनाश दादा कोण होय व माय आता? लाईक करा सगळ्यांनी. ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नाही बा अविनाश दादा, तुम्ही तर पहिल्यांदाच आले. राणीताई हाय, मी लाईक केलंय, लाईक. ओके ओके, धन्यवाद अविनाश दादा, धन्यवाद धन्यवाद. अमोल दादा, कुठं चालले ताई? आता घरी चाललो, घरी मंदिरातून. अविनाश क्लासमेट कुठचा? अविनाश, अविनाश तर कोणी नव्हता माझ्या क्लासमेट. कोणत्या गावचे आहे हो बाबा तुम्ही अविनाश भाऊ? तहान घ्या तर काय झालं प्रमोद दादा? हिवरखेडचा, हिवरखेडचे आहेत का? बरोबर. कुठं चालला ताई? ज्ञानेश्वर दादा, आता मंदिरातून घरी चाललोय आम्ही. मंदिरात गेलो होतो दर्शनाला, आता घरी चाललोय. तर सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. मोबाईल पक्का पकडून ठेव शुभांगी माय, जावई ते पक्क पकड. जावईचे गच्ची पकडेला आहे मी ना. <laughs> हे बघा, पकडून ठेवलेला आहे, काही टेन्शन नाही. प्रकाश आबा कोणीच नव्हता. कोणत्या शाळेत शिकले सांगा बरं पहिले तुम्ही. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लवकर लवकर लाईक करा, पटापट पटापट पट लाईक करा. कुठल्या देवाला गेलता? आम्ही तुळजा भवानीला आणि आसरा माता.
सर्वांनी लाईक करा पटापट. ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा. मी जातो आता. हाव काय, ओळख नाही पटून राहिली म्हणून काय? जाणूनच म्हणायचं क्लासमेट आव म्हणून. माहीत असलं तर सांगायचं भाऊ. काय ले उगाच खोटं बोलून काय भेटते तुम्हाला? तुम्ही एक दिवस उन्हात गेलात तर तुम्हाला ऊन लागत आहे आणि दररोज शेतात मोल गेलेच काय होते असेल? बापरे, बघा ना, आजच उन्हात गेली तर सगळा लाल बुन चेहरा झाला आणि कसंच्या कसंच होऊन राहिलं. आणि दररोज जर गेली तर मग कसं होणार? मी लाईक केले बा. ओके प्रकाश आबा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. 250 जण आहेत, 250. आणि लाईक काऊन करत नाही रे बापू? हा काय बोट मुडतेत का तुमचे रे लाईक कराले? आम्ही सध्या दोनच आहो, दोनच. कोणी आहे का इकडचं? दोनच्या इकडचं कोणी येतो बा चहा घ्यायले तुमच्या घरी मग. <laughs> कोणी दोनचे आहे का इकडचे रे बा? हा तर सांगा लवकर, तुमच्या घरी येतो चहा पाणी पियाले तुमच्या घरी. हा शिवदास दादा आहेत बा इकडचे, पण शिवदास दादा आहेत का लाईव्हले सांगा. मोरगाव काकडचे. आलो असतो तुमच्या घरी चहा पाणी घ्यायले. स्वामी दादा धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सर्वांनी लाईक करा पटापट पटापट. स्क्रीनला डबल टच करा. सुपर thanks super sticker करा. देवीच्या नावानं चांग भलं. देवीच्या नावानं चांग भलं. सुपर thanks super sticker करा, मेंबरशिप घ्या. कमेंट कुकडे गेले? कमेंट करा, लाईक करा पटापट सगळे.
हे तेच नदी आहे ना?
हो ना, काटेपूर्ण नदी आहे हे.
आपण ज्या नदी
डोक्यावर पदर घे माय, ऊन लागीन. हाव ना, डोक्यावर पदर नाही ना माया. हे बघा पूर्णा नदी, पूर्णा नदी आहे, पूर्णा नदी.
काठी पूर्ण आहे.
काटे पूर्णा नदी, काटे पूर्णा नदी. तशा पण तुम्ही दिसायला चांगला नाही, उन्हात काय हाल होत असतील. हा मी कुठं म्हणते बाबा मी अप्सरा आहे म्हणून? कोण म्हणते अप्सरा आहे म्हणून? आमच्याकडे चहा घेण्यासाठी कधी येता? हा कोण्या गावचे आहे तुम्ही? हे बघा.
दादा, तुम्ही कोणत्या गावी राहता सांगा. आता तुम्ही काय झाले नाहीतरी लय चहा घेऊ वाटू लागला मले. गई रे, कोणती रेंज आहे तर रेंजच नाही आहे इकडे, अजिबात रेंज नाही आहे. काय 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 हो मी?